नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, मालवण ते मीरा रोड स्कूटी राईडच्या नंतर आता ही आमची सेकंड राईड असणार आहे. अं, आम्ही आता निघालो नियर बाय लोकेशनला, वांद्रे लेकला. इकडनं almost one twenty kilometre in return होईल. एक दीड तासाची जर्नी असणार आहे. तर पावसाळ्यासाठी वाट पाहत होतो, पुरा जून महिना निघून गेला, काय पाऊस काय पडत नाही आहे आणि जुलैमध्ये पाऊस जोराचा आहे असं बोललं जातं. तर पाण्याच्या ठिकाणी जास्त जोराच्या पावसाळ्यावर जायचं म्हणजे थोडंसं रिस्की असतं, तर ते अवॉइड करत म्हणून आज विकेंडला आम्ही निघालेलो आहोत. तर ही छोटीशी बाईक राईड असणार आहे. आणि आज परत आम्ही अ, लिनाचा आणि चॅमचे हेल्मेट घरीच विसरलो आहे, तर सॉरी त्यासाठी. आम्ही गाडी तसं सावकाश चालवणार आहे. तरी छोटीशी बाईक राईड असणार आहे. तुम्हाला या बाईक राईडमध्ये अ, कसं जायचं रूट तुम्हाला माहीत पडेल, अ, तिथे काय काय आता पाहायला मिळणार आहे वांद्रे लेकला, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता साधारण बारा पा सव्वा बारा झालेले आहेत. तर इकडनं वसई साईडला आम्ही पहिलं काहीतरी खाणार आणि त्यानंतर आम्ही वांद्रे लेकला जाणार आहे. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर मित्रांनो, आता आपण आहोत अ, मीरा रोडला, काशीमिराच्या इकडनं. इकडनं आता टुवर्ड्स आपण वसईला जाणार आहोत. पहिला आपला होल्ड वसईला आपण घेणार आहोत. तिथे काहीतरी पोटपूजा करूया आणि मग पुढे जाणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत घोडबंदरला. तर इकडनं दोन फाटे फुटतात. एक तुम्ही ठाण्याला जाऊ शकता आणि एक तुम्हाला सुरतला घेऊन जाणार आहे. तर आपल्याला सुरतचा रस्ता घ्यायचा आहे, ठाण्याचा नाही घ्यायचा आहे, कारण की वांद्रे पालघर डिस्ट्रिक्ट मध्ये पडतो. तर इकडनं तुम्ही जर लेफ्ट घेतला तर ठाण्या साईडला जाणार आणि स्ट्रेट फ्लायओव्हर घेतलात तर सुरत अहमदाबाद जो रोड आहे एक्सप्रेस हायवे तो घेणार आपण. तर चला, तर हा ठाण्याला जातो बघा, हा आपल्याला हा घ्यायचा आहे वरचा रस्ता. आपण साईडने चालूया गाड्या, कारण की मोठे मोठे इकडनं जातात. हळवीच इकडे एक ऍक्सिडेंट झाला होता, जो वसई जायचा होता, घोडबंदर रोडवरनं खाली पडला होता. ते जुन्या ब्रिजवरनं डायरेक्ट टँकर खाली पडला होता, याच खाडीमध्ये पडला होता. हा नवीन ब्रिज आहे, जुन्या ब्रिज वरती खाली जो जुना ब्रिज आहे या साईडला, त्या ब्रिजवरनं खाली पडलेला.
एकदम भिजायच्या हेतून निघालेलो आहे. तसं तर इकडे काय पाऊस अजून पडलेला नाहीये, तर बघूया भिजायला भेटतं, तिथे पाणी किती आहे ते सगळं तिकडे गेल्यावरच माहित पडणार आहे. चला, पाऊस एकदम भरलाय असं वाटतंय पुढे या साईडला. आपल्या मुंबई साईडला तर पाऊस जरा पण नाहीये. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो होतो वसईला. तर इथे आपण काय थोडं पोटपूजा करूया आणि मग पुढे जाऊया. चला. तर मित्रांनो, हा जय माता दी ढाबा आहे. तर जेव्हा पण आम्ही वसई साईडला येतो तर इकडेच जेवतो. तर आता ऑर्डर करूया आणि फटाफट जेवूया. तर लीना बसली आहे, देरे ॲज युजल मोबाईल मध्ये गेलेला आहे लगेच. तर मित्रांनो, आम्ही ऑर्डर केला आहे चिकन लॉलीपॉप हाफ आणि चिकन लपेटा हाफ आणि दोन बटर नान. तर खाऊया आणि पुढची जर्नी स्टार्ट करूया. चला लीना. तर चॅम्प आणि मी सेम सेम टी शर्ट घातले आहे. ही आमची बकरा इलेव्हन टी शर्ट आहे, टी शर्ट टीमची. खूप दिवस झाला घातले नव्हते, तर बोल- दोन्ही मॅचिंग करून निघूया बोललो. पाऊस तर काय पडत नाहीये, तर थोडाफार पाऊस पडला तर अजून मजा येईल. तर इकडनं वीस एक वीस तीस एक किलोमीटर आहे अजून अं, आपलं डेस्टिनेशन. बघूया कसं होतं ते. पटापट जेवूया आणि मग निघूया, कारण की तिकडे आत गावामध्ये आहे वांद्रे लेक, तर तिकडे काय खाणं पिणं काहीच नाही. तर दुपारचा वेळ झाला, एक वाजलाय, बोललो जेवूया आणि मग पुढे जाऊया. चला, चॅम्पने स्पोर्ट गॉगल घातलेलं आहे त्याचं. तर मित्रांनो, चिकन लपेटा आलाय, लॉलीपॉप जस्ट खाऊन झालेला आहे. लीना, कसा आहे? हा चॅम्प, मस्त असतं इथला जेवण. एकदम तुंगारेश्वरला जायच्या बाजूलाच आहे. मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो. तर मित्रांनो, हे हायवे आहे आणि हे ते जय माता दी उत्तर भारतीय ढाबा आहे आणि इथे सामनेच लेफ्टला गेला तर तुंगारेश्वर आहे. हे बघा, इथे लिहिलेलं आहे बघा. याच्यामध्ये झाडाच्या ह्याच्यामध्ये दिसत नाही, पण ते सामने जे फ्लायओव्हरचं खाल्लं त्या रस्ता आहे ना, तिकडे गेलात की तुंगारेश्वर आहे. तर तिकडनं इथेच हे ढाबा आहे. चला, पुढची जर्नी स्टार्ट करूया. तर मित्रांनो, हे अ, तुंगारेश्वरला जायला रस्ता इकडनं तीन किलोमीटर आप- तुम्ही पुढे गेला तर तुंगारेश्वरला जाणार. मगाशी आपण पाठीमागे तिथेच होतो उत्तर भारतीय ढाब्याकडे. तर इकडनं आता आपण राईट घेणार आणि विरार साईडला जाणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, इकडनं वसई रोड लेफ्टला दाखवते आहे नाईन किलोमीटर. नवसारी दोनशे नऊ कला श्री कलाश्री एटी फाय.
तर आपण पुढे जाऊया टुवर्ड्स विरार. आता या रोडला ना मोठे मोठे ट्रेलर्स खूप आहेत, म्हणून थोडा आरामात चालवायचं, कारण की मुंबई गोवा हायवे वरती एवढे मोठे मोठे गाड्या नसतात आणि एवढ्या गाड्या पण नसतात. इथे गाड्या पण खूप आहेत आणि मोठे मोठे ट्रेलर्स पण खूप आहेत. तर आपण एक लेफ्ट साईडची एकदम लास्टचा कॉर्नरवाला जो जागा असते ती पकडून गाडी चालूया, कारण की सेफ आहे. मधून चालवणे एवढे मोठे मोठे ट्रेलर्स आहेत <coughs> तर खूप टेन्शनची गोष्ट आहे. आपण एक साईडनी चालूया. तर मित्रांनो, इकडनं विरार दहा किलोमीटर आहे. तुम्हाला लेफ्टला जायला लागेल. Silvassa one thirty nine. Actually इकडे नीट रेकॉर्डिंग पण करायला मिळत नाही आणि ट्रेलर्स आणि हे सगळे ना मोठे मोठे गाड्या आहेत. तर इथे ऍक्च्युली बघितलं तर माझी पीयूसी संपली होती, ते इथे साईडलाच होतं पीयूसी सेंटर. तर पीयूसी काढतो, तिथे थांबलो. इकडनं बावीस मिनिटं दाखवतात पोचायला आपल्याला. तर आता पीयूसी काढू आणि पुढे जाऊया. मित्रांनो, गणपती चालले आहेत बघा. हा, तर मित्रांनो, पोचलो आहोत आपण इकड. इकडनं आता आपल्याला खालून राईट घ्यायचं आहे वांद्रे लेकसाठी, वर घ्यायचं नाही ब्रिज. तर चला जाऊया खाली. तर मित्रांनो, इकडनं गाव लागतो, असं आतमध्ये जायचंय आपल्याला. तर मित्रांनो, टर्न घेतल्यावरती असं गाव लागतो आणि गावासारखाच रस्ता आहे बघा एकदम. इथे पाणी साचलंय आणि हा रोड आहे. तर मुंबईचा हायवे असं सोडलं वाटतं आपण, अहमदाबाद हायवे, आणि आता आपण गावामध्ये एंटर केलेलं आहे. वांद्रे लेककडे टुवर्स जातो. इकडनं टू पॉईंट थ्री किलोमीटर दाखवत आहे वांद्रे लेक. हा रस्ता मस्त वाटतंय, मस्त रस्ता आहे. तर मित्रांनो, पोहोचलो होतो आपण पहिल्या डेस्टिनेशन कडे, वांद्रे लेककडे. हे लेक आहे, पुढे अजून वॉटरफॉल आहे, ते बघूया. तर मित्रांनो, असा वर आल्यावर हा दृश्य दिसतोय बघा, किती मस्त.
तर हे असं सेल्फी पॉइंट टाईप बनवलेलं आहे इकडे. आपण उभा राहिलोय, खाली उभे आहे सगळे. जरा जाऊया, चला, जास्त काय नाही इकडे. तर मित्रांनो, हे वांद्रे लेक आहे. तर चॅम बोलतो पुढे जाऊया आपण. तर चला पुढे जाऊन येऊया, मग परत पाहिजे ते इथे येऊया. चला चल चॅम चल. तर व्हिडिओज मध्ये तिकडे बघितलं होतं की इथे वॉटरफॉल डॅम आहे, तर हे लेक होतं. तर आता आपण पुढे जाऊया, थोडासा एक्सप्लोअर करूया आणि काहीच नाही मिळालं तर परत पाठी येऊया. चला. तर मित्रांनो, आपण इथेच थांबलेलो आहोत. पुढे त्या साईडला वाळ हात जातो ना, तिकडे जसं पाणी वॉटरफॉल होतोय, तर तिकडे खूप रश आहे, तर आपण जात नाहीत. तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने. तर इथे मस्त थंड थंड वाळ आहे बघा. फॅमिली सगळे इकडेच एन्जॉय करते. त्या साईडला ऍक्च्युली जात नाही, कारण की पिणारे बिनारे आहेत. तर आपण इथेच बस. चप्पल जाईल बेटा. सॅमची चप्पल वाहून चालली आहे. तर चॅम इथेच आंघोळ करणार आहे बोलतो. मला वरचा नजारा दाखवतो, थांबा. तर मित्रांनो, हाच पाणी आहे बघा, दिसतोय ना, हाच पाणी पुढे चाललंय आणि तिकडे ना खूप रश आहे ते बघा. तिकडे बाईक्स आणि हे बघा किती उभे आहेत. आणि तिकडे पुढे वॉटरफॉल आहे, डॅम बांधलेला आहे. तिकडे गेलो तर जाऊया, पण हा नजारा बघा, वाव. इथे शेतीचं करतायत आणि इथे चॅम्प आणि लीना तिथे आहे ते बघा. अजून पाऊस नाही आहे तर हा फ्लो पण भरपूर जोरात असतो. तर पाऊस नाही आहे तर एवढा फ्लो नाही आणि पाणी एकदम साफ आहे, घाण पाणी नाही आहे. तर चॅम्प आणि लीना तेव्हा तिथे आहे. आणि वरती बघा, वाव, एवढ्या लांब आल्यावरती असा व्ह्यू बघितला ना, एकदम गावी आल्यासारखा वाटतोय, एक नंबर. तर मित्रांनो, एवढ्या लांब आल्यावर असा व्ह्यू एकदम गावी आल्यासारखं वाटतोय. सगळ्याकडे भात शेती आणि केलेली आहे. हे बघा, या साईडला माझ्या पाठी बघा, हे बघा पुरी शेती केलेली आहे. पुढे डॅम्प आहे, पण बघूया गेलो तर चॅम्प बोलतो मला भिजायचं आहे भिजायचं आहे. तर तेवढ्या लांब आल्यावर ते लेक बघितल्याच्या नंतर एवढा पुढे आल्यावर इथे थोडं पाणी दिसतोय, तर बोला इथे चॅम्पला आंघोळ घालूया, चला. <laughs> थंड आहे पुरं पाणी, थंड थंड गार.
आराम कर.
थंड आहे पाणी, एकदम थंड थंड गार.
हा हा.
मस्त मजा आली. बंद कर बंद कर.
मी नाही, बस बस. तर मित्रांनो, पाण्याचा फ्लो कमी आहे पण एकदम सेफ आंघोळ करू शकतो आपण इकडे. असे आपण तिथे होतो. आवाज मस्त आहे बघा. चॅमचं तर बोलतो, चप्पल काढतोय टाकतोय, तेव्हा चप्पल तिथे वाहून गेला होता, पकडून आणलंय मी. आणि बघा मस्त वाटतं एकदम, निसर्गाच्या सानिध्यामध्ये एन्जॉय करायला मजा आहे. तर मित्रांनो, असा होता आपला वांद्रे लेकचा ब्लॉग. तर इथेच आपण ब्लॉग एंड करूया. आपण पुढे जात नाही तिकडे, ॲक्च्युअल डॅम्प आहे तिकडे. ॲक्च्युली गावकऱ्यांनी ते बंद केलेलं आहे, कारण की पर्यटक खूप येत आहेत आणि खराब करत आहेत, तर त्या लोकांनी बंद केलेलं आहे. तर हे नॉर्मल वाहा आहे, तिथे सगळे मोस्टली थांबतायत. तिकडे वरती माशी तुम्हाला दाखवतो, भरपूर गाड्या उभ्या आहेत पण पुढे जायला देत नाही ते. असंच वाळ आहे पुढे पण, तर तिथे सगळेजण एन्जॉय करतात. आता इथे आम्ही थांबलो कारण की इकडे कमी जण आहेत आणि आरामात चॅम एन्जॉय करू शकतो, म्हणजे रिस्क फ्री आहे. तर असा होता हा आमचा बाईक राईड वांद्रे लेक पर्यंत. जर तुम्हाला आवडलं असेल तर या ब्लॉगला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी. तर मित्रांनो, हा लेक व्ह्यू आहे, तर असं पुरं फिरून आत जातो त्या साईडला पुरं.